मग या तो पाय बरं, शांताराम बुडा येऊन राहिला गडा इकडे.
गण्या, शांताराम बुडा चालला वाटते गड्या शांताबुडीच्या घराच्या इकडे.
कुठे चालला गडा बुड्या इतक्या दुपारून? हा, मोठी गडबड दिसू राहिली बुड्याले.
अबे मंग्या, तुला माहित नाही का, बुडा शांताबुडीवर लाईन मारते ना.
सायचा बुडा लय चाटे लागले का?
बुड्याची बुडी मेली, पोरं आहेत मुंबई पुण्याला नोकरीले, पोरीचे झालं लग्न, ते आहेत आपापल्या घरी. हा, आणि बुडा आता झाला एकटा, त्याला काय आता मोकळं रानच भेटेल आहे बुड्याले.
हो का? आणि तिकडे त्या शांताबुडीचा नवरा बी मेलाय आणि तिचे बी लेकरं बाहेर गावले आहेत. हा, तिचा नवरा मेला ते आपल्या गावातली आपल्याच गावची लेक बाय ना ती. हा, आता तिच्या घरी कोण नाही, बाजून तिचा भाऊ राहते बस. ती आता तशी एकटीच आहे, तिच्या घरी पटत नाही वाटते तिच्या भाऊजी संग, म्हणून एकटीच राहते ती बी.
दोघाले बी मोकळे रान आहे, पण बाबू अजून बुड्याले काही बुडी पटली नाही.
अरे मग या बुडा तर लय ट्राय मारून राहिला असेल मग.
बुडा तर स्वतःले शाहरुख खानच समजते आणि बुडीले दीपिका पादुकोण. दिवस निघाला की बुडा जाते बुडीच्या घराच्या इकडे आणि त्या ओट्यावर बसून बुडीवर लाईन मारते मग हा बुडा.
मग गेला का बुडी, मग अजून बी पटली नाही का रे बुड्याला? हा, लय भाव खाऊन राहिली बुडी.
अरे गण्या, बुडी आहे ना लय डेंजर आहे. हा बुडा आहे की नाही, बुडी दिसली की पगला हरकत करते आणि भीती भीतीले जाम. हा बुडा आता येऊन राहिला, तू थांब आता, जवळ आला बुड्या. आता आपण बुड्याची मजा करू. हं? चांगली मस्त फिरकी घेऊ बुड्याची. राम राम शांताराम बाबा.
राम राम नातोबा.
कुठे निघाले हो शांताराम बाबा इतक्या गडबडीनं एवढ्या दुपारून?
आता एकटाच आहो नातोबा, काही गमत नाही मला एकट्याले. मग बसतो मी तिकडे ओट्यावर, आहेत माय काही दोस्त मित्र, टाइमपास होऊन जाते माया. मग
शांताबुडीच्या घराच्या समोरच्या ओट्यावर चालले का बसाले? अरे आबा, ते शांताबुडी विचारत होती बा मला की शांताराम भाऊ दिसले काय म्हणून.
भाऊ म्हणत असेल ते आबाले.
नाही हो, खरंच ना शांताराम आबा, तुम्हाला असेच म्हणे बा शांताराम भाऊच दिसले म्हणे काय आम्हाला. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर या गण्याला विचारा ना.
हा हो आबा, खरंच बा, ते शांता आजी अशीच म्हणे आम्हाला की बा शांताराम भाऊ दिसले का म्हणे तुम्हाला. अबे खरकटे हो, माई मजा घेऊन राहिले का हो? हा
बरं ते जाऊ द्या हो शांताराम आबा, आता खरं सांगा तुम्ही त्या बुडीवर लाईन मारायला जाता की नाही? हा, त्या बुडीच्या घराच्या समोर ओट्यावर बसता ना तुम्ही, त्यातून लाईन नाही मारत का बुडीवर तुम्ही?
रिकाम टेकड्या हो, काही बी बोलून राहिले का? हा,
हमको सब पता है शांताराम आबा, कौन सा मुर्गा कौन सी मुर्गी को दाना डाल रहा है.
असं काय? हा, फक्त तुम्हालाच माहित आहे काय? आम्हाला काहीच माहित नाही काय?
आ तुम्हाला तुम्हाला काय माहित आहे आबा?
तुमच्या दोघांचा टाका कुठे भिडेला आहे तर हमको सब पता है, कौन सा कुत्ता कौन सी कुत्ती के पीछे पड़ा है तो. मग या लेका या बुड्याला आपलं लफडं माहित पडलं का बे? मला त्याला का आता भे लागून राहिलं.
नाही रे गण्या, भेऊ नको ना. हा बुडा अंधारात तीर मारून राहिला, त्याचं लफडं आपल्याला माहित पडलं ना म्हणून तो आपल्याला असं म्हणून राहिला. तू काही टेन्शन नको घेऊ.
पाय बा, तू सांभाळून घे, मला तर तसा लय भे लागून राहिला. काय फुसूर फुसूर करून राहिले बे पोट्टे हो, फटारले का तुमची आता?
नाही हो आबा, आमची काय फटारून राहिली? हा? आम्ही काही केलंच नाही तर आम्हाला कायचा डर?
कर नाही त्याला डर नाही आबा. असं काय तुम्ही काही नाही केलं काय? तुम्हाला कायचा डर नाही काय?
हा हो आबा, आता आम्ही काही केलंच नाही, आम्ही काय लय भिऊ? हा
ठीक आहे मग, तुम्ही काही केलंच नाही मग तुम्हाला काही भेवच नाही. हं? ठीक आहे, मी जातो मग आता त्या मागच्या एटातल्या रमेशच्या घरी आणि त्या चौकातल्या शेषराच्या घरी, आणि तर ते जाऊन सांगतो त्याले तुमचे करीने. तसे माझोळ त्या या उन्हाळ्यातले आहेत ना अमराईतले फोटो आहेत ना माझोळ. हो मावा मंग्या, बुड्याला तर असं पण माहीत आहे बे.
हो ना गण्या, बुड्याला सबंध तर माहीत आहेच, पण बुड्याचा आमऱ्याचा फोटो बी आहे म्हणते.
मंग्या मला तर आता लय भे लागून राहिला गड्या. आता तूच सांग गड्या, आता काय कसं होईन बे. फालतू का मजा घेतली आपण या बुड्याची. बुड्या चालला होता तिकडे, आपल्याला मोठी खरंच होती का. आता तूच घे सांभाळून सगळं.
थांब आता गण्या, जास्त घेऊ नको आणि मला भेवाळू नको गड्या.
काय बे पोट्टे हो, आता तर चांगलीच फटारली असेल ना तुमची. हा मायाशी बोला ना, काय फुसूर फुसूर करून राहिले आपसात.
नाही हो आबा, राजा तुम्हाला गलत फहमी झाली ना.
मला काही गलत फॅमिली नाही झाली. फोटो पाहिजे का तुम्हाला?
हो आबा राजा, तुम्ही आता आमचा जीव नका घेऊ ना, आम्ही तुमचे नातू आणा राजा.
हो शांताराम बाबा, आम्ही राजा तुमचे नातू आणा राजा, एवढ्या बारीनं माफ करा राजा आम्हाला. पोट्टे हो, जो कांच के घरों में रहते हैं ना, वो दूसरों के घरों पे गोटे नहीं फेंकते. हाँ, वापस गोटे आए ना फिर कांच टीचर क्या फूट जाते हैं.
आबा राजा आम्हाला माफ करा ना, आम्ही तुमचे नातू आणा राजा, तुमचे नातू आणा.
आबा आम्ही तुमचे पाय पडतो राजा, तुमचे नातू आणा आम्ही, माफ करा ना बा आम्हाला. पोट्टे हो, माय नांदी नाही लागायचं याच्या बाद सांगून ठेवतो. हां, तुम्हाला वाटत असेल की तुमचं लफडं कोणाला माहीत नाही पडू दिलं पाहिजे, तर तुम्ही माय एक काम करा मग आता.
सांगा आबा, तुम्ही सांगा फक्त, तुम्ही म्हणाल तसं करू आम्ही. हा तुम्ही सांगा तर खरी.
आबा तुम्ही फक्त हुकूम करा, आम्ही ते करतो, तुम्ही सांगा तर खरी. हां असे राहणार सिद्धे. हां माहीत टिंगल टवाळी करता काय हो खरकटे हो. हां आता कसे आले माय अडसट्ट्यात. आता माय एक काम करायला लागेल तुम्हाला. हं? ते जे शांती आहे ना, ते मला लय आवडते, मला तिच्याशी लग्न करायचं आहे. पण पोट्टे हो, ते काही मला अजून पटली नाही. हं? लय डेंजर आहे ती, लहानपणापासून पाहून राहिलो मी तिले, जशी आहे तशीच आहे खुंखार. तिचा नवरा मेला म्हणून आली ना ती आपल्या गावात वापिस. मला तर वाटते ती माससाठी आली असेल वापस, देवानंच पाठवलं तिले. आता तुम्हाला एकच काम, माय आणि शांतीचं लग्न लावून द्या तुम्ही, मग मी पाहतो तुमचं काय करायचं आहे ते.
आबा राजा तुम्हाला तर माहित आहे ना बुडी किती डेंजर आहे तर ते.
ते काही मला माहीत नाही, तुम्ही आता काय करायचं आहे ते करा, पण माय जोडून द्या.
आबा राजा तुम्हाला या वयात लग्न करायचं आहे का राजा? हा तुमचं वय झालं ना. हा
हो ना आबा, आता तुम्हाला या वयात काय गरज आहे लग्नाची? हा
आता तुमच्या ना तर काही होत नाही आबा, मग आता काय करता लग्न?
अबे दलिंदरा हो, मायाच्यानं काही होत नाही म्हणून तर लग्न करायला लागते ना मले. हा या वयात मायाच्यानं भाकर तुकडा नाही करता येत, कपडे बी हाताने धुवा लागते मले.
तुम्ही लेखाचे हो बुढे झाले की समजीन तुम्हाला. हा, आणि त्यात बुड्या झाल्यावर बायको मेली की किती तकलीफ होते, हा तुम्हाला समजीन ना.
बरं आबा, पाहतो बा आम्ही आम्ही पुरी कोशिश करून पाहतो हं? पण आता आम्हाला समजलं की म्हातारपणा सुट्टी पाहिजेस. हा, चल रे गण्या, या आपल्या आबासाठी आपण दुल्हनिया घेऊन येऊ.
हा हो आबा, तुमच्यासाठी आम्ही शांता आजीला दुल्हनिया म्हणून आणतो, पण तुम्ही मात्र आमचं तेवढं झाकून ठेव जा बा.